ठाणे पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या सिडको बस थांब्यानजीक असलेल्या चेंदणी कोळीवाड्यातील सबवेमध्ये भर उन्हाळ्यामध्ये वाहनं बुडाल्याची घटना समोर आलेली आहे. खाडीनजीक हा मार्ग असल्याने खाडीला आलेल्या भरतीने हा सबवे पाण्याखाली गेल्याने दोन्ही बाजूची वाहतूक तब्बल साडेतीन तास खोळंबली होती. खाडीचे पाणी पातळीपेक्षा अधिक वाढल्यामुळे अनेक दुचाकी वाहनं बंद पडली, तर पादचाऱ्यांना ये-जा करणंही अवघड बनल्याचे नागरिकांचा संपर्कच तुटला होता. दरम्यान, पाण्याचा निचरा करणारा पंपही गायब होता. याबाबत ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला कळवून देखील बराच काळ कोणतीही उपाययोजना करण्यात न आल्याने संताप व्यक्त केला गेला. देशातील पहिली रेल्वे धावली त्या ठाणे शहरातील ठाणे ते कळवा रेल्वे मार्गावरती असलेल्या रेल्वे पुलाखालून पूर्व पश्चिमेला येण्या जाण्यासाठी ब्रिटिशकालीन सबवे सिडको परिसरात उभारण्यात आला आहे. या सबवेला दोन मार्गिका असून त्यातील ठाणे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या मार्गिकेत सोमवारी कंबरे इतके पाणी साचल्याने ही मार्गिकाच ठप्प झाली होती. तर पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणाऱ्या वाहिनीवर देखील पदपथांच्यावरही पाणी तुंबले होते. त्यामुळे येथून मार्गक्रमण करणाऱ्या वाहन चालकांनी आणि पादचाऱ्यांना खाडीच्या सांडपाण्याचा त्रास झाला. पुलाखालील बोगद्यामध्ये सांडपाणी प्रमाणापेक्षा अधिकच साचल्याने अनेक दुचाकी वाहनं बंद पडली. दुसरीकडे हा मार्ग बंद झाल्याने दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने अभूतपूर्व वाहतूक कोंडी येथे झाली होती.